कि त्यांनी कुठे अत्याचार केलाय पाहिलं तर वेगळ्या नजरेने वाईट नजरेने स्पर्श तर केला असेल मेसेज तर केला असेल इतकं काही आपण सहन करू राजी शाहू महाराजांनी बालविवाह असेल विधवा प्रथा असेल याच्या विरोधात कठोर कायद्याची अंमलबजावणी करत खऱ्या अर्थानं आमच्या महिला वगैरे माणूस म्हणून करण्यासाठी पण खऱ्या अर्थानं आम्ही महिला म्हणून बदललो ते पावडे दोनशे वर्षापूर्वी कारण की सावित्री कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक निवारण आणि या सगळ्यांच्या संदर्भात हा या संदर्भातली माहिती आपल्या सगळ्यांना असणं फार गरजेचं आता महिला काम करतात कामाच्या ठिकाणी त्यांना त्रास होत असेल महा त्रास कोणत्या स्वरूपाचा असतो तो स्वरूपाचा असेल आणि या शारीरिक स्वरूपाचा असेल मानसिक स्वरूपाचा असेल पण बऱ्याच वेळा असं म्हणा माझं येतं की आपण जिथं काम करतो तिथं जर तक्रार दाखल केली तर माझे वरिष्ठ आहेत माझं प्रमोशन होणार नाही कमेंट वेळेवर मिळणार नाही मला अजून त्रास दिला जाईल आणि एकंदर ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये तक्रार दाखल करायची राहून जाते पुढे असेल मुंबई ठाणे नागपूर औद्योगिक वाढत असलेलं नागरीकरण आणि वस्तीकरण याच्याबरोबर आता कोल्हापूर देखील मागे कोल्हापूर मध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये हा जरी इंडस्ट्री एरियासाठीचा सेमिनार असेल तरी आवडतो दुपारच्या सत्रामध्ये एसपी ऑफिस त्यांच्या वतीने देखील कार्यक्रम आयोजित केला ज्याच्यामध्ये शासकीय खासगी आस्थापनासाठी सुद्धा पद्धतीचा सेमिनार एकंदर काय प्रत्येक वेळेस असं वाटत राहत हा पोशा आहे तो महिलांसाठी व आमच्या पुरुष लोकांची गरज काय हे सेमिनार आम्ही तीन तास बसून का ऐकवावं असाही जणांच्या मनामध्ये प्रश्न येत असत पण खऱ्या आम्ही महिला म्हणून बदललो ते पावणे दोनशे वर्षापूर्वी त्यांची त्याची सावित्री पावणे दोनशे वर्षापूर्वी विधव मत्याच्या विरोधातला लढा दिला विधव महिलांना हदिकुंपाला बोलवलं आणि हा हधिकुंपाचा सन्मान देत असताना सांगितलं की तिच्या तरी कपाळाचं कुंक प्रयत्न तुम्ही करत असाल तिच्या पतीचं जरी निधन झालं असले तरी माणूस म्हणून तिला धरण्याचा अधिकार, अधिकार आहे आणि तो हक्क आणि अधिकार आपण तिला दिला पाहिजे आणि तो मान आणि सन्मान खऱ्या अर्थानं तिच्या जीवनातला पावणे दोनशे म्हणजे आम्ही पावणे दोनशे वर्षापूर्वीच बदलतोय राजेश्री शाहू महाराजांनी बालविवाह असेल विधवा प्रथा असेल याच्या विरोधात कठोर कायद्यांची अंमलबजावणी करत खऱ्या अर्थानं आमच्या महिला भगिनीने माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आणि मग समाजामध्ये जी मानसिकता जर बदलायची असते आम्ही महिला म्हणून बदलतोय पण खऱ्या अर्थानं मानसिकता आम्हाला बदलायची आहे की समाजाची समाजातल्या पुरुषांची कारण की त्यांची मानसिकता बदलली की तेच आम्हाला संरक्षण देणार आहे तेच आम्हाला सुरक्षतेच्या नजरेने पाहणार आहेत तेच आम्हाला सन्मान देणार आहेत आणि म्हणून समाजामध्ये पुरुषांची मानसिकता बदलली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ही मानसिकता बदलण्यासाठी आपल्या सगळ्यांना प्रयत्न केला यावं या कामाच्या ठिकाणी केवळ महिलाच काम करतात असं नाही तर पुरुषांची संख्या मोठ्या प्रमाणात असते त्यामुळे महिलांची संख्या कमी असते पण दहा पेक्षा जास्त सदस्य संख्या ज्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने कामाच्या ठिकाणी होणारे लैंगिक आणि या सगळ्यांच्या संदर्भातला हा पोषक या संदर्भातली माहिती आपल्या सगळ्यांना असणं फार गरजेचं आहे बऱ्याच वेळा असं होतं कायदा हे प्रत्यक्षात आणले जातात कागदावरती व्यक्ती त्याची मोठ्या प्रमाणात अंमलबजावणी केली जाते पण प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस ती वापरायची गरज येते ज्यावेळेस त्याची आपल्याला गरज असते त्यावेळेस बऱ्याच वेळा असं होतं की त्याची माहितीच आपल्याला नसते बऱ्याच वेळा आता महिला काम करतात कामाच्या ठिकाणी त्यांना त्रास होत असेल मग हा त्रास कोणत्या स्वरूपाचा असतो तो लैंगिक स्वरूपाचा असेल आणि या शारीरिक स्वरूपाचं असेल मानसिक स्वरूपाचं असेल पण बऱ्याच वेळा असं म्हणामध्ये माझं येतं की आपण जिथं काम करतो तिथं जर तक्रार दाखल केली तर माझे वरिष्ठ आहेत माझं प्रमोशन होणार नाही पेमेंट वेळेवर मिळणार नाही मला अजून त्रास दिला जाईल आणि एकंदर ह्या सगळ्या प्रश्नांमध्ये तक्रार दाखल करायची राहून जाते आणि वर्षानुवर्ष अन्याय सहन करण्याची सवय एक मानसिक उलमगिरी ही आपल्याला लावून जाते आपल्याबरोबर आपण आपल्या मैत्रिणींनाही सल्ला घेतो की त्यांनी कुठे अत्याचार केलाय पाहिलं तर वेगळ्या नजरेने वाईट नजरेने स्पर्श तर केला असेल मेसेज तर केला असेल इतकं काही आपण सहन करू आणि अनेक वर्ष वर्ष आपण हे सहन करत राहतो पहिली गोष्ट कायद्याच्या बाबत माहिती नसणं आणि जे माहिती असलं तरी तितकं धडत दाखवून पुढे येण्याची मानसिकताल दाखल केल्यानं आपल्याला न्याय मिळेल का असे अनेक प्रश्न हे महिलांच्या मनामध्ये असतात आणि म्हणून आवर्जून सांगायचंय आम्ही आपण आता जे पाहिलं पोशाक्टच्या संदर्भात खरं आम्ही संपूर्ण सविस्तर माहिती या तुमच्यामध्ये वाटप केलं जाईल आणि यामध्ये काय हा कायदा पुन्हा एकदा नव्याला दुरुस्त होऊ येतोय दोन हजार जेव्हा पहिल्यांदा हा कायदा आला त्यावेळेस की कमिटी स्थापन कशी करायची एक्सटर्नल मेंबर किती असले पाहिजे इंटरनल मेंबर किती असले पाहिजे आणि त्याचबरोबर ही कमिटी स्थापन केल्यानंतर <laughs> एखाद्या महिलेने तक्रार दिल्यानंतर किती विहित कालावधीमध्ये त्या तक्रारीने कला निघाल्या पाहिजे त्या तक्रारी कशा निकालात करायचा या संदर्भामध्ये आभार म्हणे महाराष्ट्र महिला आयोगाच्या संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये धन्यवाद देईल की संपूर्ण ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही महिला बाल विकास विभाग असेल महाराष्ट्र शासन असेल यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला की या कायद्यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे पूर्वी आपल्या खुंडाबंदीच्या संदर्भातला कायदा होता त्यानंतर दुरुस्ती करत आपण जस जशा घटना बदलत जातील तस तशा कायद्यांमध्ये सुद्धा दुरुस्ती होत राहतील आणि ही दुरुस्ती आपण करतोय याच्यामध्ये मागणी केल्यानंतर दोन, हजा दोन हजार तेराचा कायदा थोडा दुरुस्त होऊन दोन हजार चौदा मध्ये परत आला अकरा सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये दुसऱ्यांदा कायदा परत हा थोडा दुरुस्त करून आला त्याच्यानंतर आयोगाच्या वतीनं आम्ही हा पाठपुरावा केला आणि मला समाधान वाटलं चोवीस चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला तिसऱ्यांदा दुरुस्त झाला आणि आता, थो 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 आता जो होतोय तो बावीस ऑगस्ट हा आताचा कायदा बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला अतिशय परिपूर्ण असा हा शासन निर्णय आपल्यामध्ये आला आणि मला समाधान वाटतंय आयोगाच्या माध्यमातून आम्ही या कायद्यामध्ये परिपूर्णता यावी यासाठी सातत्याने पाठपुरावा केला तीन आठवड्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आम्ही पाठवलेल्या कागदपत्रांचा पाठपुरावा घेत खऱ्या अर्थाने या कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि हा कायदा आपल्या हातामध्ये दिला या गोष्टीचं समाधान आहे आतापर्यंत दोन हजार तेरापासून ज्यावेळेस आयसी कमिटीचा विषय निघायचा त्यावेळेस बऱ्याच संभ्रमामध्ये की लेबर कमिशनर की जिल्हाधिकारी याची जी दंडात्मक कारवाई आहे ती कोणी करायची आणि बऱ्याच वेळा दोघांकडेही कायद्यामध्ये तशी कोणतीही तरतूद नसल्यामुळे कामगार आयुक्त विभागाकडून सांगितलं जायचं की हा जिल्हाधिकारीचा अधिकार आहे आमच्याकडे कोणतीही दंडात्मक कारवाई करण्याचा अधिकार नाही आणि जिल्हा तसंच राज्यामध्ये कशा पद्धतीचा बदल नसल्यामुळे अनेक वेळा संभ्रम निर्माण होत पण आताच्या बावीस ऑगस्टच्या कायद्यामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलंय त्याच्यामुळे आजच्या या कार्यक्रमामध्ये आवर्जून जिल्हाधिकारी ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपल्या अधिकाराखाली संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शासकीय नियमशासकीय खासगी आस्थापनामध्ये शंभर टक्के आय सी कमिटी स्थापन होतील आणि ऍक्टिव्हली स्थापन होतील फक्त स्थापनच नाही असतील आणि ही सगळी नियमावली परिपूर्ण पद्धतीने त्या ठिकाणी लाभ घेईल हा एक मला विश्वास मनापासून वाटतो यामध्ये खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी आयसी कमिटी स्थापन झालेली नाही किंवा कागदावरती फक्त कधी कधी त्याचे मेंबर हे प्रिन्सिपल झालेले असतात प्रमुख असतात कधीतरी झालेले असते आणि कागदावरचा आयसी कमिटीचा कागद हा वर्षानुवर्ष पुढे वापर जात असतो कारण तर शोप्यात लायसन सरकार तीन वर्षाने रेडिओ करायची गरज पडत नाही म्हणजे एकदा कागदावरती नावं दिली की आपली जबाबदारी सोपली ह्या मानसिकतेमध्ये जवळ जवळ महाराष्ट्रातल्या निम्म्यापेक्षा जास्त या संस्था आस्थापना राहतात आणि आपल्याला कोणी विजय नाही आणि सगळ्यात दुर्दैव ह्याचा म्हणजे ज्यांच्यावर अन्याय होतो अत्याचार होतो ज्यांना खरं आयसी सी कमिटीची गरज आहे ज्यांनी तयार दाखल केली किंवा करायची असं वाटतं त्यांनाही त्याचं गांभीर्य समजत नाही किंवा ते कधी आवाज उठवत नाही की आमच्याकडे आयसी कमिटी ऍक्टिव्ह का नाही आहे एखादा बोल आला त्या बोर्डवरती आयटी कमिटी घेली की काम झालं असं होत नाही म्हणून मला काय प्रश्न पडतो की आमच्यासाठी इतक्या सुधारित हा इतका कडक कायदा आहे दिवाळी न्यायालयासारख्या आयटी कमिटीला अधिकार असताना सुद्धा एकतीस टक्क्यापेक्षा जास्त महिलांना महाराष्ट्रामध्ये वर्किंग वुमन म्हणून काम करत असताना इतक्या अन्याय अत्याचाराच्या घटना घडत असताना आम्ही तक्रार का दाखवतोय त्याच्यामुळे कायदा आहे पण कायद्याकडे दाद मारण्याची हिंमत आज सुद्धा आमच्यामध्ये नाही दुर्दैवानं आम्ही आवाजच उठवत नाही आणि म्हणून प्रत्येक वेळेस शासन प्रशासन यांनी काय केलं हा प्रश्न विचारण्यापेक्षा माझ्यावर अन्याय होत असताना मी आवाज उठवला का हा प्रश्न आता स्वतःला विचारला पाहिजे आणि म्हणून ही आत्मचिंतनाची वेळ आधी मायाच्या आदिशक्तीच्या नऊ दिवसाचा जागर चालू आहे वे। प्रत्येक वेळेस असेल तर आपल्या मदतीला कोणीतरी येईल असं जर वाटण्यापेक्षा माझ्यावर येणाऱ्या संकटांचा सामना मी स्वतःच करे हा जर संकल्प केला तर मला खर असताना असं वाटतंय हा कायदा आपण अस्तित्वांना त्याचा परिपूर्णपणे वापर हा महिला सुरक्षतेसाठी समाजामध्ये अनेक गोष्टी घडत असताना खर तर बऱ्याच वेळा आमच्याकडे तक्रारी येतात आणि या तक्रारीमध्ये महिलांची मानसिकता असते की आपण तक्रार नाही दाखल करायची किंवा कुणाला सांगायचं नाही जितकं सहन करता येईल तितकं सहन करू पुढे बघू असं म्हणून बऱ्याच वेळा या मानसिकतेतून जाण्याचा प्रयत्न करत असतात पण मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय हा आय सी कमिटी हा प्रॉशॅक्ट तुमच्यासाठी आहे तुमच्या सुरक्षितेसाठी आहे तुम्हाला न्याय देण्यासाठी आहे वीज कालावधीमध्ये निकालात काढलेल्या केसेस ह्या तुम्हाला संरक्षण देणाऱ्या आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे या माध्यमातून आपण जिथं कुठे असू तिथे निश्चितपणाने न्याय मागवू या केसेस जेव्हा राज्य महिला आयोगाकडे येतात त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की कुठेही लैंगिक अत्याचार घडलेला नसतो पण मानसिकदृष्ट्या त्या व्यक्तीला त्रास देणाऱ्या घटना सातत्याने घडून आणल्या जातात व्हॉट्स ऍपच्या माध्यमातून आमच्या अमृतच्या तुम्हाला सांगतील की हा कायदा कशा पद्धतीने किती सुरक्षित रीत तुमच्यासाठी काम करतो किती कठोर पद्धतीने काम करतो त्याच्यामुळे या तक्रारी जेव्हा येतात एका मुख्याध्यापकाच्या केबिन मध्ये जिथं महिला बसतात त्या शिक्षकांच्या केबिन मध्ये मुख्याध्यापकांनी सगळे कॅमेरे लावलेले होते आणि ती तक्रार आमच्याकडे आल्यानंतर कोणत्याही लैंगिक अर्थाने त्रास दिलेला नव्हता तर मानसिक त्रास हा होता की कंटिन्यू त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून प्रत्येक शिक्षिकेवर वॉश ठेवला जायचं काही ठराविक शिक्षकांना सातत्याने त्या मोबाईलच्या आणि ते मोबाईलला कनेक्ट होते ते कॅमेरे त्याच्यामुळे मग त्या कुठल्या प्रकारची साडी आत घातलीये मग कशी दिसतीये असे कमेंट पास करणं मेसेज करणार खर तर त्याच्यामध्ये लैंगिकदृष्ट्या कुठला अत्याचार नाही त्याच्यामुळे बऱ्याच बऱ्याने जाऊ दे पाहतात त्या दिवसभर पाहिला किंवा कमेंट करणं त्याच्याबद्दलच्या प्रतिक्रिया देत राहणं पण त्यातल्या एका सहन न झाल्यामुळे त्याने आयोगाकडे साठलं मग ते सीसीटीव्ही कॅमेरे असतील ते मोबाईल कनेक्ट केलेले असतील त्यांनी केलेली कमेंट असतील आणि या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांच्या सांगायचं तात्पर्य काय तुम्ही जिथं कुठे असाल का सगळ्या अनुषंगाने सेमिनारमध्ये तुमच्या लक्षात येईल की किती चांगल्या पद्धतीचा हा कायदा आपल्या सुरक्षेसाठी आहे हा सविस्तर सांगितल्यानंतर लक्षात येईल की लैंगिक अत्याचार असेल म्हणजेच गुन्हा होतो का त्यांना ही मानसिकदृष्ट्या ही सातत्याने तुम्हाला त्रास देणार हा सुद्धा गुणा आणि म्हणून या सगळ्या कायद्याच्या माध्यमातून तुम्हाला संरक्षण दिलं जाणार आणि या कायद्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एकतीस टक्के महिला महाराष्ट्रातल्या यांना संरक्षण देण्याची जबाबदारी जेव्हा या कायद्याच्या माध्यमातून घेतली जाते तेव्हा खऱ्या अर्थानं आवडून सांगायचंय प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनला गेल्याने तक्रार दाखल केली पाहिजे असं काही नाहीये त्या कायदा हा आयसी कमिटी या माध्यमातून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं संरक्षण अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा